छंद म्हणून एकोणीसशे त्रेसष्ट साली मी नाणी आणि तिकीट गोळा करत चालू केलं आज एकसष्ट वर्ष झाली मी सातत्याने या गोष्टीत गोळा करत आलेलो छंद माणसाला परिपूर्ण बनवतो हे मला अगदी मनापासून वाटतं आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट एकशे पंचेचाळीस कोटी लोकसंख्या असलेल्या देशामध्ये आमच्यासारखी फक्त एक लाख मंडळी आहे की जे काहीतरी काहीतरी गोळा करतात म्हणजे आपण त्या एकशे पंचाळीस कोटीमध्ये किती वेगळे आहोत हे आपण त्याच्यामधून बघू शकतो आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे रिटायरमेंट झाल्यानंतर अनेक लोकांना साठ वर्षानंतर काय करावं याची भ्रांत असते आता वेळ जात नाही नंतर मी ऑफिसला जात होतो ते पाच आता ते पण नाही काय करायचं घरी बसून मित्रमंडळी नाही काहीतरी काहीतरी कारणं असतात आणि मग माणसं थोडीशी नर्वस होत जातात जीवनाला अर्थ राहिला ना असं म्हणतात परंतु मी आज एकांदर प्रश्न झालेलो आहे मला आजही माझी मिसेस शेजारी बसलेली आहे आजही आम्हाला दोघांना दिवसभराचं काम करतो काही वेळेला रात्री बारा आए, एक वाजे आम्ही काम करतो आमच्या छत्राविषयी त्यामुळे वेळ कुठे जातो हा कळत नाही कोरोनाच्या काळामध्ये आम्हाला एक थ्रीड देखील असं वाटलं नाही की आपण दीड वर्ष झालं घरात बसलेलो आहोत म्हणून उद्या आम्हाला थोडीशी म्हणजे वेगळ्या अर्थाने परवणी वाटली की चिकार काम आमची सुरळीत झाली त्या अनेक गोष्टी लावून झाल्या सगळ्या व्यवस्थित माझ्या ह्या बाकीच्या गोष्टी बोलण्यासाठी एक छोटीशी गोष्ट आलेली आहे मी आपल्यावर सोडून देतो माझ्या शेजारी राजेशी पटवर्धन असलेल्या आहेत हरिभाई देवकर म्हणजे शिक्षण प्रसारक मंडळी सोलापूरचे सोलापूरचे अध्यक्ष आहेत त्यानंतर बाजूला श्रुती चंडक आहे माझ्या सुविदे पत्नी त्याच्या बाजूला माझी सून आहे नम्रता चंडक माझ्या बाजूला सी बी एस सी इंग्लिश स्कूल म्हणजे एस पी एम ची इंग्लिश जी निघालेली नवीन त्यांचे हेडसर आहेत सीगाव सर त्यांच्या बाजूला आमचे अध्यक्ष सुनील माहेश्वरी आहेत हे प्रदर्शन मी भरवतोय त्यामध्ये पंचवीसशे ते तीन हजार वर्षापासूनची नाही आहेत तीस ते चाळीस हजार वर्षापूर्वीचे मणी आहे त्याचबरोबर अनेक मान्यवरांच्या सह्या आहेत न्यूटन पासून लावून अनेक लोकांच्या सह्या आहेत न्यूटन आता कालखंड होता ऐंशी ते सतराशे वीस त्या लिडरची आणि जे काही लावतोय तिथे मी ह्या सगळ्या गोष्टी अस्सल आहेत कुठली डुप्लिकेट तिथे लावत नाही आहे अनेक लोकांच्या चार सह्या आहेत भारतरत्नांच्या सह्या आहेत भारतातल्या काही लोकांच्या सह्या आहेत अशा अनेक गोष्टीत लावतोय आपण तिथे नाणी लावतोय ब्रिटिश कालीन मोगल कालीन सहा हजार पाच वर्षा पाच हजार वर्षापूर्वीची नाणी आहेत खापरं आहेत अशा अनेक गोष्टी आपण लावतो लोकांना या सगळ्या गोष्टी कळाव्या आपण नेहमीच म्हणत आलेलो हो। आहोत पै पै जमून मी काहीतरी घोडा केला आपल्या आजोबा आहे वगैरे म्हणायचे परंतु आपल्याला पै म्हणजे काय हे माहीत नाही किंवा आता नवीन पिढीला तर नव्या ना नव्या पैसा पाच दोन पैसे तीन पैसे पाच पैसे दहा पैसे चार आणि माहीत नाही तर ह्या सगळ्या गोष्टी तिथे कोटी कवडी म्हणजे काय मी तुम्ही कोटी कवडी बी नाही म्हणायचो आपण तो पण लावणार आहेत लोकांना कळायला पाहिजे की ह्या म्हणे का झाल्या प्रचारात का आल्या हे सगळं तिथे दिवस एकवीस आणि बावीस तारखेला आपण एस पी एम कॉलेजच्या इंग्रजी माध्यमाच्या प्रशालेमध्ये आपण भरवत आहोत सकाळी दहा ते सहा हे प्रदर्शन राहणार आहे आणि यामध्ये अनेक गोष्टी म्हणजे गांधीजींच्या काही वस्तू तिथे ठेवणार आहेत त्यांच्या विषयी नाणी तिकिट तर हिटलरचं पण ठेवणार आहे म्हणजे एकीकडे आहिसेचा पुजारी असेल तर एकीकडे हिटलरचे पण असतील तर त्याचबरोबर विवेकानंदांची पण सही असेल तर किंग विल्यम आणि यांच्या पण सह्या असतील अशा अनेक गोष्टी त्या ठिकाणी ठेवणार आहेत पण ह्या गोष्टी ठेवण्यामागचा खरा मुख्य उद्देश माझा आहे फक्त मुलांनीच हे प्रदर्शन पाहावं असं नाही पालकांनी मुलांना घेऊन हे प्रदर्शन पाहावं अशी माझी इच्छा याचं कारण असं की हल्ली पालक मुलांना महिन्याला शंभर दोनशे रुपये तिकिटासाठी किंवा जाण्यासाठी खर्च केले तर पालक म्हणतात किती खर्च करतो खरं म्हणजे मला असं म्हणायचं आहे की कलेक्ट वाईजली आणि अन हॅन्डसमली हा छंदाच्या मागचा अतिशय मोठा उद्देश आहे तुम्ही दहा पैशाचं तिकीट जर चाळीस वर्षापूर्वी घेतलं असेल तर त्याच किती किंमत आज पाचशे रुपये आहे एक साधं उदाहरण तुम्हाला यायचं म्हटलं तर चांदीचा रुपया आपण घरामध्ये ठेवणार का नया पैसा किंवा पै घरात ठेवणार मी आपल्याला एक प्रश्न विचारतो पै एक नाणं होतं आपलं सगळ्यात लहान नाणं ते आपण घरात सांभाळून ठेवणार चांदीचा रुपया घरात ठेवणार अविनाशी चांदीचा रुपया एकोणीसशे पस्तीस साली निघालेला अठराशे पस्तीस साली निघालेला चांदीचा रुपया आज बाजारात दोन हजार रुपयाला मिळतो अडीच हजार रुपयाला मिळतो एक पै म्हणजे एकशे ब्याण्णव पयाचा एक रुपया होतो तीन पैसा एक पैसा चार पैशाचा एक आणा आणि सोळा आणाचा एक रुपया म्हटलं तर एकशे ब्याण्णव पैसा एक रुपया होतो आणि आज एक पै पाचशे रुपयाची म्हणजे जर तुमच्याकडे एकशे ब्याण्णव पया तुम्ही ठेवले असते एक म्हणजे तर तुमच्याकडे दोन लाख रुपये झाले असतात